3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक करून घेतल्यात आणि थोड्याशा भाजून घेणार आहे. अगदी थोडंसं तेल घातलं आहे आणि मिरच्या हलक्याशा भाजून घेते. मिरच्या छान भाजल्या गेल्यात, काढून घेते. मिरच्या भाजून घेतलेल्या थंड झाल्या, यामध्ये थोडंसं मीठ घालून मिरच्या मिक्सरला फिरून घेते, जाडसर फिरून घेते. मिरच्या आणि मीठ जाडसर फिरून घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी वंदना सुर्वे, वंदूज फूड ट्रॅव्हलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तिखट मिठाच्या पुऱ्या शेअर करते. त्यासाठी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, 4 टेबलस्पून मैदा घेते. यामध्ये मिरचीचा ठेचा घालते. तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. 1 छोटा चमचा भाजलेल्या धन्याची पूड, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, पाव छोटा चमचा मिरे पूड. मिरे हलकेसे ठेचून घेतलेले आहेत, त्याने खूप छान खमंग पुऱ्या लागतात. अर्धा चमचा ओवा ठेचून घेतलेला आहे, तो घालते. चिमूटभर हिंग घालते. पाव छोटा चमचा हळद घालते. हळद कमी घालायची आहे. मिरच्या मिक्सरला फिरवताना मीठ घातलेलं आहे, अंदाजानुसार मीठ घालायचं आहे. कोथिंबीर चिरून घेतली आहे, ती घालते. 3 ते 4 टेबलस्पून गरम करून तेल घेतलं आहे, ते घालते. तेल गरम आहे त्यामुळे चमच्याने आधी ढवळून घ्यायचं आहे. खूप छान खमंग पुऱ्या होतात. या पुऱ्या प्रवासासाठी छान आहे, मधल्या वेळेत खायला खूप छान आहे. तेल थंड झालं आहे, आता हे सर्व तेल या पिठाला चोळून घेते. सर्व पिठाला चोळून घ्यायचे तेल, त्यामुळे छान खुसखुशीत तिखट मिठाच्या पुऱ्या होतात.
तेल सर्व पिठाला छान चोळून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट भिजून घ्यायचं आहे. यामध्ये आपण तीळ पण घालू शकतो. थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्ट मिळून घेते. पीठ छान घट्ट भिजून घेतलेलं आहे बघा, म्हणजे लाटताना जास्त पीठ लावावं लागणार नाही आपल्याला. फक्त 7-8 मिनटं झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत तेल गरम करायला ठेवते. पीठ छान अगदी परफेक्ट मळलेलं आहे बघा. पीठ छान घट्ट भिजवलेलं आहे बघा. आणि हे फक्त तेल गरम होईपर्यंत भिजत ठेवणार आहे. एकीकडे तेल गरम करायला ठेवते. प्लॅटफॉर्म क्लीन करून घेतला आहे. यावरती पुऱ्या लाटून घेणार आहे. 7-8 मिनटं झालेली आहे. पुन्हा हे पीठ थोडंसं मळून घेते. याचे गोळे करून घेते. प्लॅटफॉर्म क्लीन केलेला आहे. यावरती लाटून घेते, म्हणजे मोठी पोळी लाटता येईल आणि मग त्या वाटीने थापून करता येतात, किंवा आपण असे छोटे गोळे करून केले तरी हरकत नाही आहे, पण मोठी पोळी करून पुऱ्या थापल्या की फटाफट होतात, म्हणून मोठी पोळी लाटून घेते. पीठ परफेक्ट झालं आहे, त्यामुळे याला तेल किंवा पीठ लावायची गरज लागत नाही आहे. जर आपल्याला थोडंसं पीठ लावावंसं वाटलं तर आपण लावू शकता, किंवा तेल लावावंसं वाटलं तर तेल लावू शकता. थोडंसं पीठ लावते गव्हाचं, कारण पुऱ्या थापल्यानंतर त्या पटकन उचलता आल्या पाहिजेत म्हणून अगदी थोडंसं लावते. आणि छान पोळी मध्यम लाटून घ्यायची आहे, अगदी पातळ नाही आणि अगदी जाड नाही.
बघा, एवढी मध्यम पोळी लाटलेली आहे. वाटीच्या साहाय्याने पुऱ्या थापून घेते. पुऱ्या एका ताटामध्ये काढून घेते. दुसरी पण पोळी लाटून घेते. दुसरा गोळा घेतला, त्याच्यामध्ये हे आधीच्या पुऱ्यांचं पीठ निघालेलं आहे, तेही मिक्स करून घेते आणि छान पोळी लाटून घेते. पोळी छान मध्यम लाटून घेतलेली आहे. बघा, वाटीच्या साहाय्याने छान थापून घेते. तेल गरम झालंय, यामध्ये एक एक पुऱ्या सोडते. बघा, खूप सुंदर झाली आहे पुरी. पुरी जास्त आलटीपलटी करायची नाही, दोन वेळाच करायची आहे. बघा, आणि हे असं बघा काढून घेते. जेवढ्या मावतील त्याप्रमाणेच तेलात सोडायचे आहे. छान खमंग तळलेली आहे पुरी, अगदी बदामी रंगावर. बघा, सावकाशीने पुऱ्या तेलात सोडायच्या आहे. बघा, फटाफट फुगतायत छानपैकी. रंग सुरेख आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेली आहे. बघा, याप्रमाणे बाकीच्या पुऱ्या तळून घेते.
पुऱ्या कट करून उरलेलं पीठ आहे ते छान एकजीव गोळा करून घेते आणि आता याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेते. आपल्याला अशा आवडत असेल तर अशाही पुऱ्या करू शकतो, वाटीच्या आवडत असेल तर वाटीच्या करायच्या. याप्रमाणे बाकीच्या पुऱ्या लाटून घेते. बाकीच्या पुऱ्या सर्व लाटून झाल्यात, या आपण तळून घेते. वाव, खूप छान बघा. हे बघा, दुसरी बाजू पण छान तळली गेली आहे, काढून घेते. तेल असं कडेला निथळून घ्यायचं आहे. बघा, खूप सुंदर झाल्यात तिखट मिठाच्या पुऱ्या. या पुऱ्या मधल्या वेळेत खाण्याला पण छान आहेत, प्रवासाला छान आहेत आणि या अशाच खाल्ल्या तरी छान लागतात किंवा यासोबत लोणचं घेऊ शकता आपण. बघा, खूप सुंदर झाल्यात तिखट मिठाच्या पुऱ्या. मी जे दाखवलेलं प्रमाण होतं त्यामध्ये ह्या एवढ्या पुऱ्या झालेल्या आहेत. तिखट मिठाच्या पुऱ्या, तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकता. तिखट मिठाच्या पुऱ्या अफलातून लागतात, चव भन्नाट आहे.
किंवा अशाच खाल्ल्या तरी खूप छान लागतात. मिरची आणि लिंबाचं लोणचं आहे, यासोबतही पुऱ्या खूप छान लागतात. किंवा साधा सोपा उपाय म्हणजे चहासोबत. आपल्याला ही तिखट मिठाच्या पुऱ्यांची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज.